अधिकारी, तसेच इथे उपस्थित माझ्या माता भगिनी, माझे वडीलधारी मंडळी आणि या चळवळीतल्या, या लढाईतल्या तमाम साथीदारांना, तमाम बांधवांना माझा जय जिजाऊ, जय शिवराय, जय ज्योती, जय क्रांती, जय लहूजी, जय मल्हार, जय भगवान, जय सेवालाल, अस्सलाम अलैकुम रहमतुल्लाहि बरकातू आणि जय भीम. मित्रांनो, सुरू करण्याच्या आधी मी आपल्या सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो की इथे येण्यासाठी बराच उशीर झाला. बराच उशीर नाही तर 5 तास उशीर झाला. पण आज वंचित बहुजन आघाडीचा पश्चिम महाराष्ट्राचा आणि तसाच मराठवाड्याचा पूरग्रस्त भागामध्ये दौरा होता. आणि जसं आम्ही प्रवास करायला लागलो, जसं आम्ही गावागावांमध्ये जायला लागलो, ठिकठिकाणी जायला लागलो, तसं लोकांचे फोन यायला लागले, आपल्याच तालुक्याचे गावातल्या कार्यकर्त्यांचे फोन यायला लागले की इथे पाणी खूप चढलेलं आहे, आमच्याकडे खूप नुकसान झालंय, वंचितची एकदा टीम आली तर बरं होईल, मदत होईल. आणि ह्या मदतीला नाकारता येत नव्हतं आणि म्हणून ह्या कारणासाठी इथे येण्यात उशीर झाला होता. आणि दुसरी गोष्ट ज्याच्यामुळे उशीर झाला, ज्याच्या आपल्या सर्वांना जरा विचार करायला पाहिजे. आपण सर्व बीडचेच का आहात? सगळे वंचित बहुजन आघाडीचेच आहात? सगळे एकत्रच काम करता? मग आपल्याला एकत्र थांबायला काय जातं? जर तुम्ही प्रत्येक गल्लीत, प्रत्येक चौकात माझी गाडी थांबवून सत्कार करत असणार तर माणूस एका कार्यक्रमाला पोचू नाही शकणार. हे आपण सर्वांनी जरा समजून घेतलं पाहिजे. आणि हे खास करून वंचित बहुजन आघाडीच्या तालुक्याच्या आणि जिल्ह्याच्या पदाधिकाऱ्यांसाठी ही सूचना आहे. पण तेच बोलत असताना मला आपल्या सर्वांना एक विनंती करायची. आपल्याला आठवत असेल की 2019मध्ये महाराष्ट्रामध्ये खूप मोठ्या परिस्थितीमध्ये पूर आला होता आणि जिथे जिथे जमलं होतं तिथे तिथे वंचित बहुजन आघाडीच्या लोकांनी, कोणी आदेश नव्हता दिला, बाळासाहेबांनी आदेश नव्हता दिला, रेखाताईंनी आदेश नव्हता दिला, कोणतीही वर्ण सूचना नव्हती आली, पण जिथे जिथे जमलं होतं तिथे तिथे वंचित बहुजन आघाडीच्या लोकांनी पूरग्रस्तांच्या मदतीला धावून गेले. जिथे जमलं तिथे कडधान्य पोचवलं, अन्न पोचवलं, जेवणाचं राशन सामान पोचवलं, जिथे जमलं तिकडे औषध पाणी पैसे पोचवले, मेडिकल कॅम्प केले. आणि एवढंच नाही तर वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी सांगली जिल्ह्यामधील ब्रह्मनाळ हे गाव 2019मध्ये दत्तक घेतलं होतं. आणि ह्याच धर्तीवरती मी आपल्या सर्वांना विनंती करतो की ह्या गेल्या 5-6 दिवसातला पाऊस बघून, अतिवृष्टी बघून जिथे जिथे आपल्याला मदतीचा हात पुढे करता येईल, जिथे जिथे पूरग्रस्तांना आपल्याला मदत देता येईल तिथे आपण कृपया मदत द्यावी अशी मी आपल्या सर्वांना कळकळीची विनंती करतो.
पण मित्रांनो, ह्या पूर परिस्थितीचा जरा आपण अभ्यास केला पाहिजे, जरा समजून घेतलं पाहिजे. आपल्या सर्वांना माहिती आहे की जून जुलैमध्ये महाराष्ट्रामध्ये पाऊस होतो आणि सप्टेंबरमध्ये पाऊस थांबतो. या वर्षी मे महिन्यामध्ये पाऊस चालू झाला आणि आता ऑक्टोबर उजाडाला आहे तरी पाऊस थांबलेला नाही. तुम्हाला आम्हाला दिसतंय पाऊस पडतोय, आपल्या डोळ्यासमोर पाऊस पडतोय, आपल्या शेतांचं नुकसान होतंय, आपल्या घरामध्ये पाणी जात आहे, रस्ते वाहून जात आहेत, गाड्या घोड्यांचं नुकसान होत आहे, सामानाचं नुकसान होत आहे, शेतमालाचं नुकसान होत आहे, मालमत्त्याचं नुकसान होत आहे. हे तुम्हा आम्हाला दिसतंय, तुम्हाला आम्हाला भोगतोय आपण रोज, जगतोय रोज. पण इकडच्या सरकारला हे का दिसत नाही हा माझा महत्वाचा प्रश्न आहे. पाऊस पडतो तर तो सगळ्यांच्या वरती पडतो आणि मदत ही सगळ्यांना झालेली पाहिजे. ही आज परिस्थिती आपण समजून घ्या. मे महिन्यामध्ये पाऊस चालू होतो, 3 महिन्यापेक्षा जास्त अतिवृष्टीचं वातावरण आपल्याला दिसतं, पूरग्रस्त भागामध्ये खूप नुकसान होतं, तरी सरकार कोणत्याही बाजूनी डोळे उघडत नाहीत आणि पूरग्रस्तांच्या मदतीला जात नाहीत. आपण आपल्या जिल्ह्याची परिस्थिती घ्या, आपण मराठवाड्याची परिस्थिती घ्या, एक तरी मंत्री संत्री पाहणी करायला आले होते, शेतकऱ्यांच्या भेटीला गेले होते? नाही. किंवा कोणत्याही शेतकऱ्याला, कोणत्याही माणसाला कोणत्याही प्रकारची मदत दिली गेली होती का? नाही. आणि म्हणून मी ह्याच्यासाठी म्हणतो की हे आज तर महाराष्ट्राचं जे सरकार आहे ते झोपलेलं आहे. कारण आपण वस्तुस्थिती समजून घ्या. महाराष्ट्र राज्याकडे 3-3 निधी आहेत. पूरग्रस्तांना मदत करायला, अतिवृष्टीमध्ये मदत करायला, शेतकऱ्यांना मदत करायला, सामान्य नागरिकांना मदत करायला या सरकारकडे 3-3 निधी आहेत. पण तरी आपण सरकारला विचारलं तर सरकार म्हणतं आमची तिजोरी खाली, आमच्याकडे पैसे नाहीत. आणि जे सरकारकडनं मदत जाहीर झाली आहे ती लोकांच्या तोंडावरती अपमान केल्यासारखी मदत आहे, हे आपण समजून घेतलं पाहिजे. ज्यांच्या ज्यांच्या घरात पाणी गेलंय सरकार त्यांना म्हणतं की जर तुमच्या घरामध्ये 2 दिवसाहून जास्त पाणी असेल तर आम्ही तुम्हाला 5,000 रुपये देऊ. जर कोणाचं 1 हेक्टरचं जमीन शेत जमीन पाण्याखाली गेली असेल तर सरकार म्हणतं 8,500 रुपये देऊ. जर कोणाचं जनावर असेल, दुधाळ जनावर असेल तर 4,500 रुपये सरकार देणार म्हणतंय. आणि बांधकाम ओढकामातलं जनावर असेल तर त्यांना 2,000 रुपये हे सरकार मोबदला देते. आता तुम्ही हा मोबदला बघा, 5,000 रुपये ज्या लोकांचे 2 दिवसापेक्षा जास्त पाण्यामध्ये घर आहे, 5,000 रुपये पुरेत का आपल्याला? 5,000 रुपयामध्ये एका कुटुंबाचं भागणार आहे का? दुसऱ्या बाजूला 1 हेक्टर ज्याची जमीन आहे, 1 हेक्टर ज्याची जमीन आहे त्याला 8,500 रुपये देतात. तो शेतकरी आहे, मालक आहे त्या जागेचा, भिकारी नाही आहे भारत सरकारचा, महाराष्ट्र सरकारचा.
की तुम्ही त्याच्या तोंडावरती 8,500 अपमानासारखे फेकून मारताय. तुम्ही याच ठिकाणी पंजाब सरकारचा नियम बघा. पंजाब सरकार ठामपणे म्हणतीये की ज्या माणसाचं 1 हेक्टर पर्यंतचं शेत जमीन पाण्याखाली आहे त्याला 80,000 रुपये पंजाबची सरकार देते आणि आपल्याला किती देतात? 8,500. जास्त भांडलो तर 10,000 पर्यंत आकडा जातो. आणि ही परिस्थिती समजून घ्या मित्रांनो. सरकार आपल्याला म्हणतं तिजोरी खाली आहे, तिजोरी खाली, तिजोरी खाली आहे, तर मग मुंबईपासून नागपूरपर्यंत आणि हात.